जे काही पिंपल्सचे किंवा ॲक्ने जे असतील तुमचे, ब्लॅक असतील थोडेसे, असतं बघा व्हाईटिशसुद्धा कोणाकोणाला डाग पडतात, तर ते सगळे घालवण्याचं काम हे सगळे प्रोडक्ट करतात. जर
Hey everyone, welcome back. आपला आजचा व्लॉग सुरू होतोय इथून. 9:30 वाजले, त्रियांश गेलाय शाळेत, विहांशला झोपी घातले. आता आंघोळ करायची आणि एक मेकअप व्हिडिओ आहे वेबसाईटसाठीचा, यूट्यूबवरती इंस्टाग्रामवरती येणार नाही आहे. तो मेकअप व्हिडिओ करायचा होता एका व्हाईटिश ग्रीनिश अशा ड्रेसमध्ये. माझं का गेलं आहे ब्राईटनेस, आला आला, त्यामुळं हा ड्रेस काढला बघा. याला येऊन बरेच दिवस झालेत, दिसतोय समोरनं असं आहे की इनर आहे आतून आणि बाहेरून अशा प्रकारे फ्रिल्स आहेत. एक ड्रेस यायचा बघा, मी 11वी 12वीला होते त्यावेळी मला घेतलेला, मला आठवतो असा शरारा टाईप, मी ते फोटो देईल, करीनाचा कुठला तरी पिक्चरमधला तो कॉपी झालेला ड्रेस होता, तर तशा टाईपमधून आहे, घातल्यावरती दिसेलच. पण हा काढला आहे मी आणि माझ्या असं लक्षात आलं की हा जेव्हा घेतला होता तेव्हा मी XL साईजची होते, पण आता मी बारीक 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 होत जाते, एक दिवस मी गायब होणार. त्यामुळे आता मला फिटिंग करावं लागलं आहे आणि भरपूर फिटिंग करावं लागलं आहे. एकतर मीडियम साईजमध्ये किंवा मग अगदी स्मॉल साईजमध्ये यायला लागतील काही दिवसाला मला ड्रेस. छान पॉकेट्स वगैरे आहेत. तुम्हाला मी ड्रेस दाखवेल हा, कारण हा आला होता एका प्रमोशनसाठीचा, त्याचं प्रमोशन मी केलंही नाही आहे आणि त्यांनी नंतर विचारलं नाही, त्यामुळे ते गेलं लक्षातून. तर चला त्याला फिटिंग करते मस्त आणि त्यानंतर आंघोळ, देवपूजा, बाकीची कामं. जस्ट पपई खाऊन ठेवली आहे, त्यामुळं जेवणाचं काही नाही आहे सध्या. चलो स्टे ट्यून. हां, आणि हा ड्रेससुद्धा जो की मी, आणि दुसरा म्हणजे हा ड्रेस जो इतक्या दिवसापासून मी रेग्युलर वापरते, मला आवडतोय. खूप छान असं नाही आहे पण छान दिसतो, कलर वगैरे व्हिडिओवरती तरी जरा बरा दिसतो, पण असं लक्षात आलं की यालासुद्धा फिटिंगची गरज आहे, तर मी त्यालाही घेऊन बसले. एक पण ड्रेस येत नाही आहे मला, काय करू, बारीक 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 होते यार. टिप्स द्या जरा कमेंट बॉक्समध्ये की वजन कसं वाढवायचं. विहांशची झोप असते ऑलमोस्ट सगळा टाईम पकडून अर्ध्या तासाची. वा, त्या अर्ध्या तासामध्ये मला माझी आंघोळ कुठल्याही परिस्थितीत करायचीच असते, त्यामुळे त्याला झोपी घातल्या घातल्या मी हीटर लावले आणि त्यानंतर ती फिटिंग वगैरे करायला घेतली ड्रेसला. 2-3 ड्रेसला फिटिंग केली आणि तुम्हाला बोलले, म्हटलं चला आंघोळीला जाऊयात, तो उठेपर्यंत माझा आवरलेला असेल छान चकाचक. पण हीटरचं बटन टाकून सुद्धा हीटर सुरू नाही झालं, माहीत नाही. छान क्वार्टरची मेहरबानी, लाईट फिटिंगची मेहरबानी. सो आता मला परत ते करावं लागलंय आणि आता हीटर सुरू करून मी भांडी घासून घेते, कारण भांडी तो उठल्यावरही घासता आली असती किंवा मग नंतरही घासता आली असती, पण हीटरने <laughs> चला, माझ्यासोबत नाही होणार तर कोणासोबत होणार? सगळे सॅपे माझ्यासोबतच होतात. आज बिचारा बैल गेलेला आहे. विहांशनी बेडवरनं खाली पडला आणि तो फुटला. रिहूनी इतक्या महिन्यापासून जपून ठेवलेला, जवळ पडला, हा गेलेला चॅम्पियन. चलो let start. पटापट आवरते, नाहीतर काहीच नाही होणार यार माझं. बघा भांडी कसली पडली आहेत, पटापट घासते. पटापट भांडी घासून घेते आणि त्यानंतर आपल्याला बाकीची कामं करायची आहेत, कारण विशू जर उठला तर मग माझी सगळी कामं राहून जातील. Welcome back. आता सायंकाळचे 5:30 वाजलेत. विहांशचे पप्पा पण येतील आता. कुकर लावले, स्वयंपाक तोपर्यंत थोडा फार रेडी होईल. आणि ड्रेस हे बघा, हा ड्रेस होता जो की एवढा फिट केलाय मी. हे बघा, असे तीन तीन बोट 1.5-1.5 सेंटीमीटर दोन्हीकडनं मी व्यवस्थित फिटअप केलाय, तरीसुद्धा एवढा बाकी आहे. तरी पण मी काय केलं, पाठीमागनं अशी क्लिप लावली व्यवस्थित कम्फर्टेबल वेने आणि टाकले. म्हणजे एक 15 सेकंदाचा शॉर्ट आणि 4 ते 5 फोटो लागणार होते, ते सगळं टाकून दिलंय असं करून. <laughs> ठीक आहे, पण नंतर मी कुठलाच व्हिडिओ वगैरे शूट केला नाही, कारण हे परफेक्ट नव्हतंच फिटिंग. त्यामुळं म्हटलं की ठीक आहे, आता आपण आपल्या घरातल्या कामाला लागूया, कारण हे काम दुसरं कोणी येऊन नाही करणार आहे. आणि पॉकेट्सविषयी मी बोलत होते, तर हे पॉकेट्स आहेत. मी ट्रायपॉडवरती मोबाईल नाही लावला आहे म्हणून सगळीकडचं आहे. तर हे पॉकेट्स आहेत, त्या पॉकेट्समुळे सुद्धा ना खालचा जो बॉटमचा भाग आहे तो खूप असा पसरलेला वाटतोय, कारण याला फिट नाही करता येणार आपल्याला. आणि जर फिट केलं तर मग आपले पॉकेट्स जातील. सॉरी, मी खूप हळू बोलते कारण विहांश झोपलाय. तर अशा प्रकारे कामाशी काम झालेलं आहे ह्या ड्रेसचं काम. तर बघूया आता स्वयंपाक वगैरे करते, तोपर्यंत ह्यांनी येतील, त्यानंतर विहांशला घेतील जर तो उठला तर, नंतर टेन्शन नाही. तोपर्यंत हळूहळू बोलायचं. पाणी पिते कुठेतरी बसून, आहे का किचनमध्ये नीट मस्त. तर पाणी पिते, कारण water is important than anything else. Comparatively पाणीच खूप महत्त्वाचं आहे सगळ्या गोष्टींपेक्षा. आणि घेऊया, थंडी खूप आहे, भयानक थंडी आहे. जस्ट स्वेटर काढले मी, म्हटलं आता नको, संध्याकाळ झाली आहे, थोडंसं फ्रेश वाटतं म्हणून काढले, नाही तर खूप थंडी सुरू आहे. प्रियांश अभ्यासाला बसलाय, अभ्यास करतोय, त्याचा थोडाफार, अरे आवाज नाही दिला, जस्ट नाव घेतलं, तर त्याचा आता अभ्यास घेतला, तो करत बसलाय प्रॅक्टिस. बघूया काय काय होतं ते. सगळ्या गोष्टी होत नाहीत ना, काहीतरी सुटतं. सुटणाऱ्यांमध्ये मुलांचा अभ्यास नाही पाहिजे.
ॲक्च्युली न सुटणाऱ्यांमध्ये काहीच होत नाही, सगळंच लागतं. सुकून. वातावरण कुठलंही असू द्या, काहीही टेम्परेचर असू द्या, पाणी is like माय सुकून. पाणी लागतं, बॉडीलाही लागतं आणि मलाही आता सवय झाली आहे पाण्याशिवाय 5-5 10-10 मिनिटाला पाणी प्यायची इच्छा होते. बॉडीला त्यावेळी गरज असते तसं नाही, पण इच्छा होते. चला हँडवॉश करून येऊया आणि लावूया स्वयंपाकाला. Stay tune. आज तुम्हाला ना मी एक छान प्रोडक्ट दाखवणार आहे. तांदळाचा आपण बघा तांदूळ स्वयंपाक करतो त्या तांदळाच्या वर जेव्हा पाणी येतं, कुकरमध्ये ते शक्य नाही, पण जेव्हा आपण पात्र्यात वगैरे तांदूळ लावतो त्यावेळी तांदळाच्या वर आलेलं पाणी असतं ना, ते चेहऱ्यावरती लावलं की तुमच्या चेहऱ्यावरती जे ओपन पोर्स असतात बघा, आपल्याला या ठिकाणी किंवा नाकावरती खूप जास्त ओपन पोर्स दिसतात, तर ते सगळे ओपन पोर्स ना थोडेसे कमी व्हायला, मिनिमाइज व्हायला मदत करतं बरं का. तर ते आपलं ट्रेडिशन आहे आता. तर ते आपलं ट्रेडिशन आहे. आपल्या खूप जुन्या काळापासून आपल्या आजी पणजी सगळ्या सांगत आल्या असतील की ते चांगलं पाणी असतं. विहांश उठला तर त्या तांदळाच्या पाण्यात, चला मी सांगते नंतर सांगते. विशुड्या उठलाय आणि कुकर पण आपलं झालंय कम्प्लीट. तर मी सांगत होते प्रोडक्ट बद्दल, एक सिरम आहे आणि एक क्रीम आहे. नाईट क्रीम आहे की डे क्रीम आहे अजून पाहिलं नाही, पण त्यामध्ये तांदळाचा जो पाण्याचा अंश असतो, तांदळाचा पाण्याचा जो अंश असतो त्याच्यापासून ते प्रोडक्ट बनवलेले आहेत. आता बघा आपण सगळ्या जुन्या गोष्टी सोडतोय पण त्या सगळ्या रिटर्न येत आहेत. कपड्यांच्या फॅशन पासून ब्युटी प्रोडक्ट पासून सगळं सगळं रिटर्न येत आहे. आची हॅलो हॅलो हॅलो, हा झालं. भूक लागली बाळाला. हॅलो करा सगळ्यांना, मग जेवण करू आपण. चलो.
तर आता या ठिकाणी दोन्ही प्रोडक्ट मी दाखवते. एक आहे मॉइश्चरायझर आणि दुसरा आहे सीरम. तर या ठिकाणी दाखवते ते आहे मॉइश्चरायझर. आता हे दोन्ही प्रोडक्ट आहेत राईस एक्स्ट्रॅक्टची जी रेंज आहे नवीन प्लमची, तर त्या रेंजमधले. इथे बाजूला जो फोटो दाखवते तो पूर्ण तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर ते सगळे प्रोडक्ट तुम्ही मागवू शकता. आणि जर तुम्हाला लिंक हवी असेल ह्या सगळ्या प्रोडक्ट्सची किंवा मग माझ्या कुठल्याही व्हिडिओमध्ये कुठलेही प्रोडक्ट, कुठलेही कपडे मी तुम्हाला दाखवत असेल तर त्या सगळ्यांच्या लिंक्स मिळतील. फक्त कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्या त्या प्रोडक्टची लिंक मी टाकत जाईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. तर पर्टिक्युलरली ह्या प्रोडक्टबद्दल बोलायचं झालं तर यामध्ये आहे नियासिनामाइड प्लस राईस एक्स्ट्रॅक्ट. तर नियासिनामाइड आणि राईस हे दोन्हीही एकत्र आलेत तर याचं काय काम आहे, एकतर हे बघा आत्ता दाखवते ते आहे सीरम. सीरमचं एक सगळ्यात महत्त्वाचं काम असतं की तुमच्या स्किनला ग्लो द्यायचा. तर यामध्ये राईसचे एक्स्ट्रॅक्ट आहेत आणि त्याचप्रकारे ना नियासिनामाइड आहे 10%, राईस एक्स्ट्रॅक्ट आहेत 25 ते 30% आणि फ्रेग्रन्स फ्री प्रोडक्ट आहे, पॅराबेन फ्री आहे, सल्फेट फ्री आहे. त्यामुळे एकदम छान आहे तुमच्या स्किनसाठी आणि ब्राईटनिंग आणि ॲक्ने मार्क्ससाठी तुम्हाला खूप जास्त हेल्प करतं. स्किनवरचे जे काही पिंपल्सचे किंवा ॲक्ने जे असतील तुमचे, ब्लॅक असतील थोडेसे असतं बघा, व्हाईटिशसुद्धा कोणाकोणाला डाग पडतात, तर ते सगळे घालवण्याचं काम हे सगळे प्रोडक्ट करतात. जर तुम्हाला हवं असेल तर नक्की एकदा प्लमच्या वेबसाईटवरनं तुम्ही ते पाहू शकता. आणि स्किनमध्ये एक व्हिजिबल रिझल्ट पण दिसतो. काही दिवसांमध्ये आपण एक चॅलेंज घेणार आहोत की 15 दिवसाचं चॅलेंज, ज्यामध्ये मी 2 प्रोडक्ट दाखवणार आहे स्किन केअरचे. तर दोन्हीमध्ये आपण डिफरन्स पाहूया, आता कुठला माझ्या स्किनला सूट होतो ते. हे तर मला खूप आवडले, जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की ऑर्डर करू शकता. आणि चला आजचा व्हिडिओ मी या नोटवरती बंद करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. Thank you so much for watching this video. उद्या परत भेटूया ह्याच टाईमला, म्हणजेच दुपारी 1:30 वाजता. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.